नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या technical gopal patil या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, magel tyala solar krushi pump योजनेमध्ये नवीन वेंडर कधी येणार आहेत आणि जे शेतकरी ओळखपत्र आहे मित्रांनो ते कधीपर्यंत काढायचं आहे, त्याची तारीख लास्ट डेट काय आहे आणि जे premier energy private limited जो वेंडर आलेला होता त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडी अपडेट देणार आहे. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, magel tyala solar krushi pump योजनेमध्ये काल जो एक वेंडर आलेला होता premier energy private limited, तो मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांनी तो वेंडर सिलेक्ट केला. त्यामुळे आता मी आमच्या गावात एका शेतकऱ्याचा जो फॉर्म भरण्यासाठी त्यांना तो वेंडर निवडायचा होता, त्यासाठी मी मा magel tyala solar krushi pump योजनेच्या पोर्टलवरती गेलो. परंतु त्यांना वेंडर सिलेक्ट करत असताना Premier Energy Private Limited company होती मित्रांनो, त्या ठिकाणी दिसत नव्हती. तर मित्रांनो, ती जी कंपनी आहे premier energy private limited, तिचा जो कोटा होता मित्रांनो तो पूर्णपणे संपलेला आहे. त्यामुळे बरेच शेतकरी चिंतित होते की चिंतित आहेत की आता नवीन वेंडर कधी येणार. तर मित्रांनो, लवकरच चांगल्या चांगल्या कंपन्या येणार आहेत मित्रांनो टॉप लेवलच्या. तर त्या कंपन्या कोणत्या, तर मित्रांनो टाटा पॉवर सोलर सुद्धा यामध्ये येणार आहे. त्याच्यानंतर जैन सोलर सुद्धा येणाऱ्या दिवसात तुम्हाला magel tyala solar krushi pump योजनेच्या पोर्टलवरती दिसेल. त्याच्यानंतर शक्ती कंपनी सुद्धा तुम्हाला दिसू शकणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही जर आता शेतकरी ओळखपत्र प्रत्येक शेतकऱ्याला काढायचं आहे तर मित्रांनो ते तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या, कारण त्याची जी तारीख आहे मित्रांनो पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत त्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर काढा, जेणेकरून तुम्हाला जे सरकारी योजनांचा लाभ आहे ते लवकरात लवकर मिळेल. magel tyala solar krushi pump योजनेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी भरपूर दिवसापासून पेमेंट केलेलं होतं मित्रांनो. आणि जी कंपनी आली मित्रांनो premier energy private limited, ती बऱ्याच शेतकऱ्यांनी लवकर सिलेक्ट केली. त्यामुळे जी कंपनीचा जो कोटा होता मित्रांनो तो लवकर संपला. त्यामुळे ती कंपनी आता बऱ्याच शेतकऱ्यांनी पेमेंट केलेलं आहे, त्यांना वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन देखील आलेला आहे, परंतु त्यांना ती कंपनी दिसत नाही. त्यामुळे घाबरून जाऊ नका, लवकरात लवकर नवीन वेंडर magel tyala solar krushi pump योजनेमध्ये येतील. आल्यानंतर मी सगळ्यात पहिले तुम्हाला आपल्या technical gopal patil या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट करून देईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.